News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पाहुयात आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज फक्त News 24 घडामोडीवर.
नगर शहरामध्ये गुन्हेगारीच्या घटना कमी व्हायचं नाव घेत नाहीयेत. काही दिवसांपूर्वी एका तरुणाची हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर आज सकाळी केडगाव येथे पुन्हा एकाची हत्या करण्यात आली आहे. ही घटना शांत होत नाही तोच आज गुरुवारी अहमदनगर शहरातील सावेडी उपनगरातील मयूर सोमवंशी राहणार पद्मनगर या तरुणावर काही इसमांनी पाईपलाईन रोडवरील HDFC बँकेजवळ धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये हा तरुण जखमी झालाय. त्याला नगर शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला असून घटना समजताच आमदार संग्राम जगताप हे घटनास्थळी दाखल झालेत. सदरचा हल्ला का झाला याचा शोध तोफखाना पोलीस घेत आहेत. घटना समजताच घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झालंय. अहमदनगर.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा News 24 घडामोडी.